तुम्ही विचारा मग प्रश्न.
जवळ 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 जवळ.
तुम्ही विचारताय ना पहिले.
आणि झालेल्या प्रकाराबद्दल माहिती द्या, नेमकी पुढे काय कारवाई केली आपण?
आज दिनांक 30/1/2026 रोजी सकाळी एक 11:30च्या सुमारास आळेफाटा पोलीस स्टेशनला राजुरी उंचखडक या हद्दीमध्ये काही चुकीचं घडतं याबद्दल तक्रार प्राप्त झाली होती. त्यानुसार आळेफाटा पोलीस स्टेशनकडून भरारी पथकास कळवण्यात आले. भरारी पथक क्रमांक 3 आळेफाटा पोलीस स्टेशन हद्द निवडणूक निर्णय आयोगाने निवडणूक निर्णय अधिकारी यांनी नेमलेले भरारी पथक क्रमांक 3 यांनी सदरची तक्रार प्राप्त होताच सदर ठिकाणी जाऊन पंचनामा केला. तसेच सदर ठिकाणी जे इसम होते, एक 6 इसम फिरत होते, 6 इसम फिरत आहेत अशी तक्रार आळेफाटा पोलीस स्टेशन यांना प्राप्त झाली होती. त्यानुसार आम्ही त्या ठिकाणी गेलो. सदर इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे काही वह्या वगैरे होत्या, सहा वह्या होत्या, त्या सदरच्या वह्या आम्ही ताब्यात घेतल्या. आळेफाटा पोलीस स्टेशन या ठिकाणी आल्यावर सर्व टीमने त्यांची चौकशी केली, सखोल चौकशी केली. सदरची जे इसम फिरत होते हे बिग बिझनेस सोल्युशन चे एक मिनिट, बिझनेस सोल्युशन तेजस्वी विशाल आस्कर अहिल्यानगर यांच्या याच्याखाली त्या ठिकाणी ते काम करत होते. तसेच तक्रारदारी प्रसाद दीपक आवटी हे तक्रारदार होते. सदर ठिकाणी सकल चौकशी केल्यास असे निदर्शनास आलेत की सदर लोकही एक कॅम्पेनिंगचं काम करत होते. एक्झिट पोल संदर्भात जनतेचा कौल काय आहे किंवा काय या संदर्भात ते काम करत होते. सदर इस्मांकडे आम्हाला कोणत्याही प्रकारचे रोख रक्कम किंवा इतर निवडणूक निर्णयाच्या निवडणुकीच्या संदर्भातील किंवा राजकीय लोकांची काही गोष्टी किंवा काय असं आढळून आलेलं नाही.
हा पोल कोणाच्या माध्यमातून होणार म्हणजे होत होता JUNNAR तालुक्यातील?
काय?
सहा वयांमध्ये काय होतं?
जुन्नर
सहा वयांमध्ये
6 वयामध्ये काय नाही सर, सदर लोकांची नावं होती, जनतेचा कौल कोणाला आहे काय, सदर लोकांचे त्यांनी मोबाईल नंबर घेतले होते.
कुणाच्या मार्फत हे काम चालू होतं?
बिग बिझनेस सोल्युशन चे जे आहेत तेजस्वी म्हणून गायकर वायकर त्यांच्या याच्याखाली ते त्यांचे जे प्रमुख आहेत ते बिग बिझनेस सोल्युशनचे, त्यांच्या अध्यक्षतेखाली ते त्यांचं काम चालू होतं. त्यांना आम्ही ताब्यात घेऊन चौकशी केलेली, त्यांच्याकडे कोणत्या प्रकारचे पैसे वगैरे आढळून आलेले नाही आम्हाला.
त्या युवकांकडे जी गाडी आढळून आली ती गाडी मात्र एक संबंधित कॉलेजची आहे, ती चौकशी आधी केली का आपण पुढं काय?
गाडीच्या संदर्भात आम्हाला ते ड्रायव्हर जे आले होते, गाडी आम्ही आणली होती, उंच खडकचे ते राहणारे ड्रायव्हर आहेत, तर ते तिकडून येत होते. त्यांनी आम्हाला सांगितलं का त्यांनी हात केला त्या मुलांनी, तेव्हा ती त्या ठिकाणी गाडी थांबलेली होती. सदर ड्रायव्हर पोलीस स्टेशनला आले होते. ड्रायव्हर व इतर जे 6 जण आम्ही आमच्यासोबत पोलीस स्टेशनला आणलेत, त्यांना आम्ही या ठिकाणी आता साहेबांच्या थ्रू समज देत आहोत.
कोणाची गाडी?
गाडी बोलेरो गाडी होती.
मालक कोण आहे? मालक
मालक त्या गाडीचे ड्रायव्हर होते मागाशी.
गाडीचं तुम्ही कारवाई केली का नाही?
हां,
गाडीचा मालक कोण आहे माहिती नाही घेतली?
नाही नाही, समर्थ कॉलेज बेल्हेची गाडी होती ती. त्याचे ड्रायव्हर जे आहेत ते उंच खडकला राहिले आहेत. ते घरून त्यांच्या कॉलेजला वगैरे चालले असतील. ते गाडीवरती ड्रायव्हर आहेत, काहीतरी समर्थ कॉलेज असं नाव होतं गाडीच्या मागं, ते ड्रायव्हर आहेत त्या गाडीवरती.
असतील का समर्थ कॉलेजची गाडी?
गाडी होती म्हणजे समर्थ कॉलेज असं नाव होतं, समर्थ कॉलेज बेल्हे टायरवरती मागं नाव लिहिलं होतं. गाडी ड्रायव्हर जे आहेत ते उंच खडकला राहिले आहेत. सदरची जी घटना आहे ती उंच खडकच्या परिसरात घडलेली रस्त्यालगत.
साहेब, गाडी कुणाच्या मालकीची आहे, कागदोपत्री याची माहिती अधिकृत सांगा ना.
सर माहीत आता ते डॉक्युमेंट आम्ही त्यांच्याकडून, ड्रायव्हर जे आहेत त्यांच्याकडून गाडीचे सगळी आम्ही डॉक्युमेंट साहेबांनी मागवलेत, ते आम्हाला एक थोड्या वेळात जमा करतील. परंतु जी गाडी आहे ती समर्थ कॉलेज बेल्हेची आहे हे आम्हाला समजते.
ते कॉलेज त्या उमेदवाराशी संबंधित आहे,
हो,
कॉलेजची गाडी आहे. मग ह्या गाडीमध्ये ही लोक काय करत होते?
नाही गाडीत लोक नव्हती सर. आम्ही ज्या वेळेस तिथं त्या ठिकाणी गेलो, गाडी त्या ठिकाणी उभी होती. सदर जे ड्रायव्हर आहेत गाडीचे त्यांना आम्ही विचारलं असता त्यांनी सांगितले का मी उंच खडकवरून येत होतो, त्यावेळेस त्या ठिकाणी थांबलो होतो. ती लोकं म्हटली का आम्हाला इथं सोडा कुठं तरी रस्त्याला पुढं.
सकाळपासून ती गाडीमध्ये ती मुलं होती, असं ती मुलं कबूल करतात मीडिया सामनी. तुम्ही म्हणताय का लिफ्ट घेतली?
सर तसं आम्हाला निदर्शनास काय आलेलं नाही, तसे आम्हाला पुरावे द्या, आम्ही पुढील योग्य ती कार्यवाही करतो. जर सदर जर कॅम्पेनिंगचं काम करणारी माणसं जर कोणत्या
अहो, त्या व्हिडिओमध्ये ते लोक म्हणतात की आम्ही ह्याच गाडीमध्ये फिरतो.
आम्हाला त्या संदर्भात द्या सर, आमच्याकडे अजून काही व्हिडिओ वगैरे कोणता अजून मी पाहिलेलं नाही स्वतः तरी वैयक्तिक. असं जर आम्हाला काही तुम्ही दिलं तर आम्ही पुढील योग्य ती कार्यवाही करू. जर सदर काय जर लोक जर कोणत्या पक्षाच्या संबंधित असतील किंवा चुकीचं जर काही घडत असेल, आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी यांना कळून पुढील योग्य ती कार्यवाही करू.
एक्झिट पोल काढायचं काम चालू होतं त्यांचं, तर कुणाच्या संदर्भात एक्झिट पोल काढत होते मग ते?
हो, ते सगळ्यांच्याच संदर्भात विचारत होते वाटते बा जनतेचा कौल बा मतदान तुम्ही कोणाला करणार काय, किंवा ह्या एरियात कोणाचं हेच चाललेलं आहे किंवा काय, असं ते विचारत होते.
एक्झिट पोल जो घेतला जातोय तो या तालुक्यामध्ये अनेक म्हणजे अनेक मतदारसंघांमध्ये घेतला जातोय सध्या.
धन्यवाद.
एक एक्झिट पोल सध्या बाकीच्या मतदारसंघात घेतला जातोय.
नाही सर, माझ्याकडे फक्त आळेफाटा पोलीस स्टेशन एरिया आहे. आमची एक 12 तासाच्यासाठी पथक नेमलेलं आहे, सकाळी 8 ते संध्याकाळी 8. त्या वेळेमध्ये जर काही तक्रारी दाखल झाल्या, चुकीचं जर कुठं काही घडत असेल तर आम्ही तेवढ्या टायमिंगमध्ये जाऊन त्या ठिकाणी काय असेल म्हणजे चौकशी वगैरे करून पुढे गोष्टी करत असतो. आजपर्यंत म्हणजे पहिली आज तक्रार आमच्याकडे दाखल झाली.
त्यांनी मागाशी बोलताना हे पण सांगितलं त्या बाईटमध्ये का त्यांचं न्यूज चॅनलचं पण काहीतरी काम चालू आहे, असं काही.
हा न्यूज चॅनल आहे त्यांचं, जनता आवाज, दैनिक जनता आवाज म्हणून काहीतरी न्यूज चॅनल आहे, ते काम करतात त्यांच्यासाठी.
त्यांच्या वहीची पडताळणी केली का तुम्ही? वहीमध्ये काय आढळलं तुम्हाला?
हा, वहीची पडताळणी केली. आमच्याकडे सगळ्या वह्या आम्ही जमा करून घेतलेल्या आहेत. सदरच्या वह्या त्यांना आम्ही सर आज आम्हाला तक्रार दाखल झाली, परंतु जी मुलं होती आम्ही त्यांना विचारलं, ती 6 मुलं जी भेटलीत ती बाहेरच्या जिल्ह्यांतून आलेली आहेत.
किती दिवसापासून चालू आहे कॅम्पिंग?
आज सकाळी ती आलेली आहेत या ठिकाणी. त्यांना बोलवलं होतं कॅम्पेनिंगच्या कामासाठी, जे आहे ते बिग बिझनेस सोल्युशनचे ते गायकर त्यांनी.
काय ते पत्र आहे का तुमच्या हातात काय?
नाही, त्यांची एजन्सी आहे, त्यांनी बोलवलं होतं.
कशावरून बोलवलं? काय डॉक्युमेंट आहे का तुमच्याकडे?
त्यांनी ते आहेत ना इथं बसलेले आहेत, त्या मॅडम ज्या आहेत त्या इथं आल्यात, त्यांनी सांगितलं.
ते जर सर्वे करत होते तर डेटा कशासाठी गोळा करत होते ते?
सर, याच्यासाठी एक्झिट पोलसाठी बा जनतेचा कौल कोणाकडे काय असा त्यांचा सर्वे चाललेला होता.
नाही नाही, डेटा ठीक आहे, मोबाईल नंबर घ्यायची त्यांची काय कारण ना?
नाही, त्यांना साहेबांनी पण समज, आता आम्ही त्यांना समज देऊन या सगळ्या गोष्टी या ठिकाणी.
सर, कौल घेताना स्पेसिफिकली आपण कोणाला विचारू शकत नाही ना की तुम्ही मतदान कोणाला करणार. त्याच्या त्या बाईटमध्ये असं विचारलेलं आहे की तुम्ही मतदान कोणाला करणार, कोणत्या कोणत्या
कोणत्या बाईटमध्ये?
मतदान हे
नाही नाही नाही,
पक्षाला आहे.
गोपनीय असतं.
कोणत्या बाईटमध्ये विचारलेलं?
मगाशी ज्यावेळेस तुमची बाईट आलेली आहे, तुम्ही तिथं आहात, त्यावेळेस विचारलेलं आहे त्यावेळेस.
ओके ओके, नाही आम्ही तुम्ही जे म्हणताय ना सर, आम्ही जे सहा इसम आहेत त्यांना साहेबांच्या समोर, PI साहेबांच्या समोर साहेबांनी सुद्धा त्यांची सखोल चौकशी केलेली, त्यांचे आम्ही मोबाईल नंबर वगैरे सगळं काही तपासलेलं आहे. त्यांना आम्ही स्पष्ट सगळं विचारलं का बाबांनो जे आहे ते आम्हाला खरं खरं सांगा. तर त्या ठिकाणी त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं तक्रार आम्हाला अशी प्राप्त आली की ते विचारतात बा लोकांना, बा तुम्ही कोणाला मतदान करणार आहे का हे असं विचारतात. परंतु त्यांनी आम्हाला सांगितलं आहे का या संदर्भात आम्ही लोकांना हे कोणतंही विचारलेलं नाही का बाबा पैसे वगैरे देऊ किंवा काय अशा गोष्टी विचारलेल्या नाही आहेत.
ते कोण महिला आहे, त्यांचं काय नाव आहे?
गायकर म्हणून येते.
नीट नाव सांगा ना, पूर्ण नाव सांगा.
2 मिनिट. तेजस्वी विशाल आस्कर म्हणून आहेत अहिल्यानगरच्या, त्यांचं जे आहे हां तेजस्वी विशाल आस्कर बिग बिझनेस सोल्युशनच्या आहेत त्या, त्यांच्या अंडर ती मुलं काम करत होती.
आस्कर.
त्यांना पण आम्ही या ठिकाणी लगेच बोलून घेतलं होतं तातडीने. धन्यवाद.